Shivraj विद्यासंकुलाचे सचिव अनिल कुराडे यांचा आज 65वा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी महाविद्यालयात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी एकच गर्दी केली होती. यावेळी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधताना श्री कुराडे म्हणाले की, आपण सर्वांनी दिलेल्या या शुभेच्छांमुळे माझे अंतःकरण भरून आले आहे. मी सदैव आपला ऋणी राहीन. या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांच्या आयुष्यात देखील चार सोनेरी दिवस यावेत यासाठी सर्वांसाठी खुला भव्य असा रोजगार मेळाव्याचे आयोजन उद्या महाविद्यालयात करण्यात आले आहे. त्यासाठी जवळजवळ 20 ते 25 कंपन्या विद्यार्थ्यांना विविध प्रकारच्या नोकऱ्या देतील. याचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन त्यांनी या निमित्ताने केले आहे.
वाढदिवसानिमित्त रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. नेमकी तयारी कुठपर्यंत आलेली आहे?
आज माझा 62वा वाढदिवस शिवराज विद्यासंकुल आणि समाजातल्या वेगवेगळ्या घटकांनी मिळून अतिशय उत्साहानं साजरा केलेला आहे. हा उत्साह मला इथून पुढच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्यासाठी उपयोगी पडणार आहे. त्यातलाच एक भाग म्हणून उद्या आम्ही भव्य असा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे आज अखेर 1100 रजिस्ट्रेशन झालेले आहे आणि 35 वेगवेगळ्या कंपन्या ज्या आहेत त्या 35 वेगवेगळ्या कंपन्या या ठिकाणी येणार आहेत. महाविद्यालयातीलच नव्हे तर या समाजातील, या परिसरातील प्रत्येक विद्यार्थ्याला रोजगार मिळावा, केवळ शिक्षणाबरोबरच, शिक्षणाच्या ज्ञानाबरोबरच रोजगाराची संधीसुद्धा उपलब्ध व्हावी यासाठी म्हणून गेल्या 4 वर्षापूर्वी आम्ही असा एक प्रयत्न केलेला होता, परंतु कोरोनासारख्या महामारीमुळं ते आम्हाला शक्य झालं नाही. आणि आज माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून या महाविद्यालयाचे प्राचार्य ग्रंथपाल संदीप कोराडे सर आणि विकी शिंदे आणि त्यांच्या सर्व स्टाफने मिळून रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. माझं आव्हान असणार आहे की या परिसरातल्या सर्व विद्यार्थ्यांनी या रोजगार मेळाव्याचा वापर आणि याची संधी जी आहे ती संधी करून घेण्याचा प्रयत्न करावा.
सर, त्याच पद्धतीनं या रोजगार मेळाव्यासाठी विद्यार्थ्यांची शैक्षणिक पात्रता काय असेल?
काय एनी ग्रॅज्युएट किंवा अंडर ग्रॅज्युएट असणारे कोणालाही या ठिकाणी घेता येता येतं, कारण वेगवेगळ्या कंपन्या ज्या आहेत त्या कंपनीची अट सरकारी अटीसारखी अट कोणतीही नाही. तो कार्यकौशल्य असला पाहिजे, त्या कंपनीला उपयोगी पडणारा असा असला पाहिजे आणि त्याच्या त्याच्या क्वालिफिकेशनप्रमाणे त्यांना संधी जी आहे ती संधी दिली जाणार आहे.
धन्यवाद सर.